नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण या बटव्याचा स्टिचिंगचा आणि कटिंगचा सुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. अगदी कमी वेळात हा बटवा तयार होतो. आणि बघा इथे सुंदर असे आपण लटकन सुद्धा लावून घेतलेले आहेत बघा. आणि बघा तयार झाल्यानंतर खूपच याच्यामध्ये तुम्ही काही सुद्धा स्टोअर करू शकता बघा. मोबाईल किंवा बांगड्या दोन्ही सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला अगदी कुठे जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि खूप दिसायला पण खूपच सुंदर दिसतो बघा. आणि त्यानंतर बघा असं हातामध्ये सुद्धा खूप छान दिसतं. हे बघा ही दोरी इथपासून ओढल्यानंतर बघा असं हातामध्ये पण आपल्याला पकडता येते. हे बघा, हे बघा असं हातामध्ये टाकून बी सुद्धा खूप सुंदर दिसतं. चला तर आपण याचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघूयात. चला तर मग आपण पोटली बनवायला सुरुवात करूया. तर बघा सर्वात आधी बघा मी उंची घेतलेली आहे इथे अस्तरची बघा 11.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे बघा 8 इंच. तुम्हाला जर उंचीला आणि याच्यापेक्षा छोटा हवा असेल तर तुम्ही 10 इंच घेऊ शकता आणि याच्यामध्ये कमी 6 ते 7 इंच असला तरी चालेल. तुम्हाला जेवढा छोटा हवा आहे किंवा जेवढा मोठा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं अस्तरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर बघा दोन अस्तर आपण इथे एक सारख्याच मापाचे कटिंग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपलं मेन फॅब्रिक बघा दोन इथे कटिंग करून घेतलेले आहेत अस्तरच्या मापाचे. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या मेन फॅब्रिकची सरकी बाजू आणि उलटी बाजू बघून घ्यायची आहे. तर बघा ही उलटी बाजू आहे मेन फॅब्रिकची आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला सरळ आपलं अस्तर याच्यावर ठेवायचं आहे, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि सगळीकडून आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक स्टिच करून घ्यायचं आहे. सगळीकडून इथे टिपा टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. त्यानंतर बघा आपण इथे दोन्ही सुद्धा पार्टला इथे सगळीकडून आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला जे शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते इथे सर्वात आधी कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपण इथे सगळीकडून जे शिल्लकचं फॅब्रिक होतं आपलं ते कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि याला थोडासा असा गोल आकार द्यायचा आहे आपल्या कपड्याला. आणि बघा ज्या पद्धतीने आपण गोल आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने ते आपण कटिंग करून घेऊया सर्वात आधी.
तर बघा इथे आपण कटिंग करून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे कडेने सगळीकडून जिथे जिथे आपण कटिंग केलेली आहे पूर्ण इथपर्यंत आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपण इथे पूर्ण टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपला जो कटिंग झालेला पार्ट आहे तो आपल्याला दुसऱ्या पार्टवर ठेवायचा आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने एकाला एक व्यवस्थित ठेवायचा आहे सर्वात आधी. आणि बघा त्याच्याच बरोबरीने आपल्याला दुसरा सुद्धा इथे पार्ट कटिंग करून घ्यायचा आहे. आणि बघा त्याच पद्धतीने आपण इथे दुसरा पार्ट सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, जे आपण मंगळसारखी इथे परत शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने आपले एक एकूण पट्टी दुमडून हे बघा ह्या वरच्या साईडने ही झालेली आहे आपली खालची बाजू आणि ही आहे आपली वरची बाजू बघा. तर एकूण थोडीशी दुमडून आपल्याला टीप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर बघा एकदा फोल्ड केल्यानंतर परत एकदा परत फोल्ड करायचा आहे आणि वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे बघा. त्यानंतर बघा अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आपल्याला साधारण 1 इंच बघा असं फोल्ड करायचं आहे आणि बघा अशी टिप टाकत घ्यायची आहे बघा. याचं सुद्धा सेम तसंच पद्धतीने टिप टाकत घ्यायची आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही सुद्धा बाजूचा कपडा सारखाच दुमडला गेला पाहिजे. त्यानंतर बघा अशी टीप दुमडल्यानंतर आपल्याला वरतून अर्धा इंच मार्जिन करायचं आहे आणि सारखी एक टिप टाकून घ्यायची आहे, अर्धा इंच गॅप सोडून बघा. तर बघा या पार्टला सुद्धा दोन्ही सुद्धा पार्टला आपण अर्धा इंच गॅप सोडून इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. बघा हे ओपनच आहे आपलं. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, असं एकावर एक ठेवायचं आहे सर्वात आधी. तर बघा ही जी सरकी बाजू आहे सरक्या बाजूकडून सरकी बाजू असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि आता टाकायची आहे आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने हे बघा पूर्ण बाजूला इथे टीप टाकून घ्यायची आहे.
तर बघा आता जी ही पूर्ण बाजू आहे त्याला पूर्ण कोणी इथे टिप टाकून घ्यायची आहे बघा. आणि हे बघा ही जे अर्धा इंच तुम्ही इथे शिलाईसाठी दोन्ही कोण जागा सोडलेली आहे तिथे आपल्याला टीप येऊ द्यायची नाही. बघा अशा पद्धतीने हे बघा इथपर्यंत आल्यानंतर इथून आपल्याला मशीनवर टीप टाकायची नाही. आणि आता सगळ्या बाजूने आपल्याला इथे सगळीकडून शिवत घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळीकडून इथे डबल टीप टाकून घेतलेली आहे आणि जो शिल्लकचा कपडा आहे तो सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला करायचा आहे आपला बटवा सरका. तर बघा तुम्हाला दिसतच असेल बघा इथे मी ओपन ठेवलेला आहे. बघा जी दोरी घालण्यासाठी आपण इथे ओपन ठेवलेला आहे. आता घ्यायची आहे आपल्याला आपली दोरी. त्यानंतर बघा आपण इथे अशा पद्धतीने हे जे जॉईंट आहे आपला बघा त्याच्यावर आपण सुंदर अशी लेस लावून घेऊयात. तर बघा अशी ठेवायची आहे आपल्याला जॉईंटवर आणि टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा पूर्ण बटव्याला आपण इथे लेस लावून घेतलेली आहे बघा. आता टाकायची आहे आपल्याला याच्यामध्ये दोरी. तर बघा आपण इथे दोरी किती घेतलेली आहे बघा. तर बघा 34 खाली आपण लटकनला लेस लावून घेतलेली आहे आणि बघा असं ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे टिप टाकत घ्यायची आहे बघा. आणि हे बघा इथे अगदी आपल्याला कडेने हे अशा पद्धतीने दुमडायचं आहे, म्हणजे जेणेकरून जी आपली शिलाई आहे ती बाहेर येणार नाही बघा. आणि बघा जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि आता आपल्याला हे सरकं करून घ्यायचं आहे बघा.
तर बघा किती सुंदर असं इथे आपण लटकन लावलेलं आहे. दोन्ही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने लटकन लावून घ्यायचे आहे. आणि बघा आपल्या पोटलीचा फायनल लुक बघा. हे बघा अशा पद्धतीने गोळा केल्यानंतर खूपच भारी दिसतं बघा. तर बघा हे बघा सुंदर अशी आपण त्याला लेस लावून घेतलेली आहे. बघा लटकन खूप भारी त्या साडीचे आपण इथे तयार करून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही दोरी इथे साडीच्याच इथे आपण तयार जर केली तर अजून भारी लुक येतो. तर माझ्याकडे कपडा शिल्लक नव्हता म्हणून मी त्या रेडीमेड दोरी टाकलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर बघा आणि त्याला खूपच भारी असे लटकन तयार झालेले आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.